घरी कुठला सत्संग कार्यक्रम असू द्यात किंवा वास्तुशांत किंवा वाढदिवस, आज आम्ही आपणास शिकवत आहोत एक सुंदर अनोखी पाककृती कॅरेमल रवा फिरणी, आणि ती पण 100 लोकांसाठी. तर या केटरर्स मागे का आपण आपले मेहनतीची कमाई घालवावी, आपण घरीच बनवू आणि गरम गरम सगळ्यांना वाढवू. आपण स्वतः करून खाऊ घातल्याचा इतका आनंद आहे, हा आनंद स्वर्गातही नाही. तर अतिशय सुंदर असा एक मिष्टान्न याची पाककृती आज आपण बघत आहोत, कॅरेमल रवा फिरणी 100 लोकांसाठी. आणि हा आला अगदी शेवटचा आयटम, कॅरेमल रवा फिरणी. इतका सुमधुर हा व्यंजन आहे, तर आम्ही विचार करत होतो की इतके दिवस कुठे गेलं होतं हे व्यंजन. तर चला शिकूयात. यासाठी आपल्याला लागणार काय आहे? जास्त काही नाही. दूध 25 लिटर, रवा 1.25 किलो, साखर 5 किलो, तूप 400 ग्रॅम आणि कॅरेमल 40 ml आणि चॉकलेट 40 ml. तर लक्षात ठेवा, कॅरेमल आणि चॉकलेट फक्त आणि फक्त 40 ml. थोडं जरी जास्त घेतलं फिरणी कडू होऊन जाणार आणि खाणाऱ्यांचे शाप मिळणार. नको रे बाबा, प्रमाणात टाकलेलंच बरं. आणि हो, ज्यांना फिरणी केवळ आणि केवळ 10 जणांसाठी बनवायची आहे त्यांनी या पाककृतीतल्या या सगळ्या साहित्यांना 10ने भागाकार करा आणि सेम रेसिपी करा. 10 जणांसाठीही सुंदर फिरणी तयार होईल. तर चला, चर्चा खूप झाली. आता 200 ग्रॅम साजूक असं तूप घ्यायचं आणि त्याच्यात रवा जो आहे 1.25 किलो रवा छान असा खरपूस भाजून काढायचा. तर हे आपण तूप घेतलेलं आहे, यात आपण आता रवा टाकत आहोत. तर रवा मस्त हलवा, मस्त त्याला शिजवा आणि भजन कीर्तन करत करत छान त्याला शिजवा आणि असा गोल्डन कलर येईस्तोवर, गोल्डन सोनेरी रंग येईस्तोवर त्याला खरपूस भाजून घ्या. वेळ का व्यर्थ घालावा म्हणून साईड बाय साईड दूध 25 लिटर उकळायला ठेवून द्या आणि छान हलवा, छान हलवा, चर्निंग चर्निंग चर्निंग. इथे पॅरलल प्रोसेसिंग चालू झालेलं आहे. दूधही खळखळ खळखळ उकळतंय. दूधही थोडं थोडं हलवत राहा प्रेमाने. हा भाजलेला रवा आता आपल्या खळखळणाऱ्या उकळत्या दुधात सगळा टाकून द्या आणि दूध उकळणं, साईड बाय साईड हलवणं चालूच राहू द्या, चालूच राहू द्या.
आपल्या 5 किलो साखरेतील 350 बाजूला अशी काढून खळखळत्या दुधामध्ये टाकून द्या. खडीसाखर असेल तर उत्तम, धाग्याची मिश्री असेल तर अतिशय उत्तम. पुन्हा 200 ग्रॅम असं साजूक पिवळं धम्मक तूप घ्यायचं आहे आणि त्यात आपल्या 5 किलोमधली राहिलेली 1.5 किलो साखर टाकून द्यायची आहे आणि हे आपलं स्वतःचं कॅरेमल आपण बनवायचं आहे. आणि हो, लक्ष देऊन निगुतीने ही साखर हलवत राहा, हलवत राहा. नजर हटी दुर्घटना घटी, तिला जळू नका देऊ, असं हलवत राहा. आणि हलवून हलवून जेव्हा पूर्ण गरम व्हायला लागेल तेव्हा असे तिचे गुठळे गुठळे होतील, तर ते गुठळे तोडत राहा, तोडत राहा, नाही तर खाणाऱ्यांच्या दाताखाली हे गुठळे येतील आणि प्रॉब्लेम होऊन जातील. आणि जळू देऊ नका. आणि अशा पद्धतीने छान उकळती झाली आपली साखर, म्हणजेच कॅरेमल तयार होत आलं, तर त्यात 1 लिटर पाणी टाकून द्या आणि त्या पाण्यात ते कॅरेमल छान उकळू द्या. आपलं कॅरेमल पूर्णत्वास येत आहे. अशा पद्धतीने आपण याच्यात पाणी टाकलेलं आहे 1 लिटर आणि परत पाण्यात आपण हे कॅरेमल उकळत आहोत. आता आपलं हे कॅरेमलचं मिश्रण आपल्या त्या उकळत्या दुधात टाकून द्या, ज्याच्यात आपला रवा शिजला आहे. आणि पुन्हा उकळता उकळता त्याला या प्रकारे छान हलवत रहा, हलवत रहा. बोलो बजरंग बली की जय असा जयघोष करून ही फिरणी न्यायची आहे. कॅरमल फिरणी ही आता पल्वरायझरमध्ये किंवा ज्यांच्याकडे पल्वरायझर नसेल तर त्यांनी मिक्सरमध्ये अशी मस्त तिला वाटून घ्यायची आहे, जेणेकरून रवा आणि दूध आणि कॅरमल मिश्रण खडीसाखर एकदम एक जिन्सी होईल. आणि हो, सांभाळून बरं का, चटका नका बसू देऊ. तर ही आपली festival कुकिंग सिरीज आहे, कारण आपला रोजच festival असतो. तर कुकिंग पाककृतीचे बरेचसे चॅनल आहे, पण आपला विशेष आहे कारण मास स्केलवर 100 जणांसाठी आपण शिकवत आहोत फिरणी आपल्याला. अशा प्रकारे छान पूर्ण हे फिरणीचं मिश्रण वाटलं गेलेलं आहे. आता वेळ आली आहे कॅरमलची आणि चॉकलेटची. 5 ते 6 तास फ्रीझरमध्ये फिरणी अशी सुंदर थंडगार झाल्यानंतर त्याच्यात आपल्याला 40 ml caramel आणि 40 ml chocolate टाकायचं आहे.
खूप काळजीपूर्वक, अगदी थोडं कमी टाकलं तरी चालेल, नंतर आपल्याला वाढवता येतं, कारण एकदा कडू झालं तर शिव्याशाप कोण घेणार रे बाबा. तर म्हणून थोडं कमीच टाका, पाहिजे तर 35 mlच टाका, मोजून मापून घ्या. आणि अशा पद्धतीने छान त्याला त्या फिरणीमध्ये एकजिनसी करा. इथे सुंदर फिरणी दिसते आहे, अतिशय घट्ट घट्ट थंड थंड, अगदी त्या फिरणीची साय त्या पातेल्याला लागलेली आहे. खाणारे नक्की म्हणजे नक्की भावविभोरच होणार आहेत. कॅरमल नंतर आता पाळी आली आहे चॉकलेटची. तर अशा पद्धतीने हे चॉकलेट आपण फिरणीमध्ये टाकून द्यायचं आहे. हो, आमचा हात फार स्वच्छ आहे बरं का, नाही तर म्हणाल आपण काय नुसतं हाताने हाताची घाण नाही का जाणार. हात स्वच्छ आहेत आमचे, छान धुतलेले आहेत. आणि आपण म्हणाल की पूर्ण पाककृतीत आम्हाला चपला घालताना दिसले तुम्ही. ह्या चपला आमच्या किचनमधल्या चपला आहेत, या आम्ही बाहेर घालून नाही जात, कारण मास कुकिंगमध्ये फरशी खूप थंड असते आणि पायाला दुखापत होण्याचा संभव असतो, म्हणून मी ही आधीच क्लॅरिफाय केलं. मीठे दूध में बसी शक्कर की हो शान, कॅरेमल फिरनी बनी पूरे कर दे सारे अरमान. रवा के जो दाने खिले खुशबू करे बयार, कॅरेमल फिरने लगे जैसे हो कोई त्योहार. हळूवार विस्तवावर शिजली फिरणी झाली किती छान, पोटभर खा विसरा दुःख, किती सुख किती समाधान. सोबतीला आहेच दोडक्याची भाजी, मावा केक, गरम गरम पनीर बिर्याणी. सगळं आम्ही आमच्या भगवान गोपाल कृष्णाला पहिले खाऊ घालणार. हां, हे आहे patodyachi bhaji, गरम गरम रसरशीत, नारळ टाकून कोशिंबीर, मटकीची उसळ कोरडी कोरडी गरम गरम झटका, सोबत गरम गरम वरण भातही ठेवला आहे आणि गरम गरम कणीस सुद्धा. प्रेमाने आपण प्रत्येक व्यंजनावर तूप टाकत आहोत आणि यावर आम्ही तुलसीचं पान, अरे गरम गरम भाकरी आली. प्रत्येक व्यंजनावर तुलसीचं एक पान ठेवून, तुळस ठेवून आम्ही मनोभावे भगवंतांना, बाप्पाला छान छान नैवेद्य दाखवणार आहोत. भगवंतांची संपूर्ण थाळी तयार. ओ हो हो हो.
अहो, मीठ आणि पाणी राहिलेच की. मीठ आणि पाणी अशा प्रकारे ठेवून पूर्ण भगवंतांच्या या राजभोग थाळीची परिपूर्णता होत आहे. इथे आपण मुद्रा करत आहोत मनोभावे प्रेमाने. तुळशीचं पान प्रत्येक व्यंजनावर ठेवून मंत्रोच्चारण करत इथे भगवंतांना नैवेद्य होत आहे. किती आनंद, किती सुंदर. कृपया ग्रहण करा, याचा आस्वाद घ्या कृपया भगवंता, अशी याचना करून मंत्रोच्चारण करून इथे सुंदर नैवेद्य लागलेला आहे. हरे कृष्ण. आपली परिपूर्ण मेजवानी अशी ही तयार झालेली आहे. गरम गरम बिर्याणी, रायतं, भाकरी, पोळी, patodyachi bhaji, मटकीची कोरडी उसळ, कोशिंबीर, उकडलेलं कणीस, भात आणि आपला सगळ्यात मोठा आजचा किंग आयटम रवा कॅरमल फिरणी इथे सगळ्यांना वाढण्यात आलेली आहे. किती आनंद इतरांना खाऊ घालण्यात स्वतःच्या हाताने बनवून. तर कसा वाटला हा अनुभव आणि आपण ही फिरणी केली का तयार घरी, आणि केली असेल तर कॉमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.